आमदार अभिमन्यू पवार यांनी साजरी केली पालावरची दिवाळी. भटक्या विमुक्तांच्या झोपडीत दिवा लावून उजळवला आनंदाचा प्रकाश. औसा विधानसभा मतदारसंघात नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे लोकांच्या मनात वेगळे स्थान निर्माण करणारे आमदार अभिमन्यू पवार यांनी यंदाची दिवाळी तळागाळातील घटकांसोबत साजरी करत एक वेगळी परंपरा प्रस्थापित केली आहे. औसा शहरातील याकतपूर रोडवरील भटक्या आणि विमुक्त समाजाच्या झोपडीत जाऊन त्यांनी शनिवारी पंचवीस ऑक्टोबर रोजी पालावरची दिवाळी साजरी करत समाजाचा आशेचा आणि आत्मविश्वासाचा दिवा प्रज्वलित केला आहे. या प्रसंगी आमदार पवार यांनी झोपड्यांमध्ये दिवे लावून, फटाके फोडून आणि गोडधोड वाटप करून दिवाळीचा आनंद सर्वांसोबत वाटला आहे. येथील कुटुंबांना दिवाळी किट व कपडे वाटप तसेच मुलांना फटाके देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर निर्माण केली आहे. या कार्यक्रमास पोलीस प्राधिकरणाचे सदस्य उमाकांत मिटकर, भाजप जिल्हा प्रभारी संतोष मुक्ता, सुभाष जाधव, उपसभापती प्राध्यापक भीमाशंकर राचटे, किरण उटके, भटक्या विमुक्त समाजाचे अभ्यासक अशोक तांबे, गोपाळ धानुरे, समीर डेंग आदी उपस्थित होते. आमदार अभिमन्यू पवार यांनी गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीने आम्ही ही दिवाळी साजरी केली होती. औशाहून संजय सगरेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Ausa.
Thanks for watching Ekmat Digital.